नमस्कार. तब्बल पाच वेळा आमदार, एकदा राज्याचे समाज कल्याण मंत्री व नाशिकचे पालकमंत्री होऊन गेलेले माजी शिवसेना उपनेते बबनराव घोलप यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेशी एकनिष्ठ असलेले बबनराव घोलप शिवसेनेत पडलेल्या इतक्या मोठ्या फुटीनंतर सुद्धा शिवसेनेसोबत एकनिष्ठ होते. पण आता असं मध्येच काय झालं की त्यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला? काय आहे बबनराव घोलप यांचा इतिहास? पक्ष सोडण्यामागचं नक्की कारण काय? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माजी मंत्री बबनराव घोलप यांनी ठाकरे गटातून पक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.
ठाकरे गटाचे नेते बबन घोलप हे शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. सूत्रांची माहिती समोर येते. ठाकरे गटाचे नेते आहेत बबन घोलप, जे आता शिंदे गटाच्या वाटेवर आहेत.
बबनराव घोलप हे नाशिकच्या राजकारणातील बडे प्रस्थ आहे. तब्बल पाच वेळा त्यांनी नाशिकच्या देवळाली मतदारसंघाचे विधानसभेत प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावरती निवडणूक लढवली, परंतु त्यावेळेस त्यांचा पराभव झाला. पुन्हा एकोणीसशे नव्वद मध्ये विमान या चिन्हावरती अपक्ष लढून ते पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुद्धा ते शिवसेनेच्या तिकिटावरती दुसऱ्यांदा आमदार झाले. नंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पुन्हा ते अपक्ष म्हणून याच देवळाली मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले. त्यानंतर विजयाची परंपरा राखत ते पुढे दोन हजार चार व दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावरतीच आमदार म्हणून विधानसभेत निवडून गेले. याच दरम्यान एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजप शिवसेना युती सरकारच्या काळात ते राज्याचे समाज कल्याण मंत्री होते व नाशिकचे पालकमंत्री सुद्धा होते. महिला व बालकल्याण, समाज कल्याण तसेच माजी सैनिकांचे कल्याण ही खाती त्यांच्याकडे होती. महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण देऊन स्वतंत्र बजेट त्यांनी मांडलं होतं. चीनच्या बीजिंग येथे अर्थसंकल्प मांडणारे ते देशातील पहिले मंत्री होते. खत्री आयोगाची स्थापना करून भटक्या जमातींची अ ब क ड अशी विभागणी करून त्यांना आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. समाज कल्याण मंत्री असताना त्यांनी महाराष्ट्रभर दौरे करून ते ज्या चर्मकार समाजातून येतात त्या समाजाची एकत्र मोठ बांधली. सर्व समाज एक करून छोट्या मोठ्या अशा दोनशे संघटना विसर्जित करून त्यांची एकच संघटना महाराष्ट्र चर्मकार संघ म्हणून स्थापना केली. पुढे जाऊन या संघटनेचा विस्तार देश पातळीवरती केला व या महाराष्ट्र चर्मकार संघाला राष्ट्रीय चर्मकार महासंघ बनवलं. या संघटनेच्या माध्यमातून बबनराव घोलप यांची चर्मकार समाजावरती मोठी पकड आहे. शासनाच्या माध्यमातून चर्मकार समाजासाठी त्यांनी आश्रमशाळा, वसतिगृह, वृद्धाश्रम अशा अनेक गोष्टी केल्या. राजकारणाच्या पलीकडे कलाक्षेत्रातही त्यांचं योगदान मोठं आहे. त्यांनी अनेक चित्रपट, नाटकांची निर्मिती केली. निलांबरी, शेगावीचा राजा गजानन, मेरी मर्जी, श्री सत्य साईबाबा या चित्रपटांची निर्मिती बबनराव घोलप यांनी केली. तसेच राजा शिवछत्रपती ही मालिका जी पूर्वी सह्याद्री चॅनलवरती प्रसारित व्हायची त्या मालिकेचे निर्माते देखील बबनराव घोलप हेच होते. तसेच निलांबरी, अष्टभुजा सप्तशृंगी माता, शेगावीचा राजा गजानन, जय वैभव लक्ष्मी माता, वंशवेल, घरंदाज, सत्यसाईबाबा, नागराज तुझा भाऊराया, बाप माणूस, संसार माझा सोन्याचा विडा एक संघर्ष, शाहू महाराज मालिका अशा अनेक चित्रपटांत त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. बबनराव घोलप हे शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते समजले जातात. नाशिकमध्ये शिवसेना वाढवण्यात व रुजवण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे. बबनराव घोलप हे बाळासाहेब ठाकरे यांच्या अगदी जवळचे शिवसैनिक होते. बाळासाहेब ठाकरे यांनी स्वतःच्या हाताने त्यांचे व्यंगचित्र सुद्धा काढलेले आहे. एकनाथ शिंदे जेव्हा शिवसेना सोडून चाळीस आमदारांसोबत बाहेर पडले तेव्हा सुद्धा बबनराव घोलप हे uddhav thackeray यांच्या सोबतच एकनिष्ठपणे उभे होते. पण मध्यंतरीच्या काळात असं झालं तरी काय ज्यामुळे बबनराव घोलप यांना शिवसेनेचा राजीनामा द्यावा लागला?
तर गोष्ट आहे एकोणीसशे नव्याण्णवची. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी सुरू केलेल्या भ्रष्टाचार निर्मूलन कृती समितीचे कार्यकर्ते मिलिंद यवतकर यांनी केलेल्या खासगी तक्रारीनंतर एसीबीने म्हणजेच लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने बबनराव घोलप यांच्या चौकशीचे आदेश दिले. यात बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावरती केस सुरू झाली. याआधी अण्णा हजारे यांनी स्वतः बबनराव घोलप यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. या आरोपांमुळे बबनराव घोलप यांना मंत्रिमंडळातून देखील काढून टाकण्यात आलं होतं. त्यानंतर बबनराव घोलप यांनी अण्णा हजारेंवरती अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला. या खटल्यामुळे अण्णा हजारेंना तब्बल चौदा दिवस तुरुंगात राहावं लागलं होतं. मिलिंद यवतकरांच्या तक्रारीवर तब्बल तेरा वर्ष कोर्टात सुनावणी चालली. या केसच्या निकालात बबनराव घोलप यांना निवडणूक लढवण्यावरती कोर्टाने प्रतिबंध घातला. नुकत्याच दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका लागल्या होत्या. शिवसेनेकडून shirdi या मतदारसंघातून बबनराव घोलप यांना उमेदवारी मिळणार होती, पण कोर्टाच्या निकालामुळे बबनराव घोलप यांच्या संसदेत जाण्याच्या स्वप्नावरती पाणी फिरलं गेलं. पण याच वेळी त्यांनी आपला पुत्र yogesh gholap यांचा shirdi मतदारसंघातून अपक्ष अर्ज दाखल केला. पण uddhav thackeray यांच्या मनधरणीमुळे बबनराव घोलप यांनी yogesh gholap यांना माघार घ्यायला लावली व शिवसेनेने दिलेले उमेदवार सदाशिव लोखंडे यांना बबनराव घोलप यांनी पाठिंबा दिला व सदाशिव लोखंडे हे shirdi या मतदारसंघातून विजयी झाले. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देवळाली मतदारसंघातून बबनराव घोलप यांनी आपले पुत्र yogesh gholap यांना तिकीट मिळवून दिलं व yogesh gholap हे शिवसेनेच्या तिकिटावरती देवळाली मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी झाले. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये शिर्डीतून शिवसेनेच्या तिकिटावरती पुन्हा सदाशिव लोखंडे हेच खासदार झाले, पण शिवसेनेतील सगळ्यात मोठ्या फुटीनंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. यानंतर uddhav thackeray यांनी शिर्डी लोकसभेसाठी बबनराव घोलप यांना ताकद द्यायला सुरुवात केली. पण यानंतर काही दिवसांत शिवसेना सोडून गेलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे पुन्हा स्वगृही परतले. मातोश्रीवर जाऊन त्यांनी uddhav ठाकरेंच्या हातून शिवबंधन बांधून घेतलं व त्यांनी सेनेत प्रवेश केला. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रवेशाने शिर्डीतली सगळी गणितच बदलली. शिवसेना uddhav thackeray यांच्या पक्षाकडून बबनराव घोलप यांच्याऐवजी भाऊसाहेब वाकचौरे यांना शिर्डी लोकसभेसाठी ताकद द्यायला सुरुवात झाली. यावरून बबनराव घोलप हे नाराज होते. त्यानंतर शिर्डीच्या संपर्क प्रमुख पदावरून देखील बबनराव घोलप यांना हटवलं गेलं. त्यांनी संपर्क प्रमुख पदावरती असताना ज्या ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या होत्या त्यांना पुन्हा पद देण्यात आली. त्यामुळे त्यांनी काही महिन्यांपूर्वी शिवसेना उपनेते पदाचा राजीनामा दिला होता व आता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिला आहे. गेल्या महिन्यात नाशिकमध्ये झालेल्या शिवसेना अधिवेशनाला सुद्धा ते उपस्थित नव्हते. दोन दिवसांपूर्वी जेव्हा uddhav thackeray shirdi loksabha मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते तेव्हाच बबनराव घोलप यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मुंबई येथे भेट घेतली. परंतु ही भेट राजकीय नव्हती, चर्मकार बांधवांच्या मागण्यांसाठी भेट घेतल्याचं बबनराव घोलप यांनी सांगितलं. पण या भेटीनंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी आपल्या पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. यावरून ही भेट खरंच राजकीय होती की नव्हती अशी चर्चा आहे. बबनराव घोलप हे नक्की भाजपात जाणार की शिंदे गटात हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, कारण त्यांच्या कन्या tanuja gholap यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्या सध्या भाजपच्या देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख आहेत. त्यामुळे बबनराव घोलप हे नक्की काय निर्णय घेतात ते गुलदस्त्यातच आहे. त्यांचे पुत्र yogesh gholap हे अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेतच आहेत. आपल्या वडिलांप्रमाणे तेही वेगळा निर्णय घेतात की शिवसेनेतच राहतात हे येणाऱ्या काळात कळेलच. बबनराव घोलप यांनी एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एकोणवीस या तीस वर्षांच्या काळात एक हाती शिवसेनेचा भगवा देवळाली मतदारसंघात फडकवत ठेवला. नाशिक जिल्ह्याच्या राजकारणात तथा राज्याच्या राजकारणात आपलं वर्चस्व ठेवत शिवसेनेला एक प्रकारे ताकद दिली. त्यांचं पक्ष सोडून जाणं हे पुढील काळात uddhav ठाकरेंचं टेन्शन वाढवणार ठरू शकतं एवढं मात्र नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपला एकदम ओके या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.